नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे शनिवार आणि शनिवारी आम्हाला घरून निघायला भरपूर उशीर झाला होता. तोपर्यंत मुलींची शाळा सुटली आणि सगळे शेताकडे आलो आज. तर इथं टाकलेलं आहे आपलं कांद्याचं रोप. तर ते कांद्याचं रोप इथलं उपटून दुसऱ्या शेतामध्ये लावायचे. तर इथं उपटताना ना थोडं दमानं उपटावं लागत होतं, कारण रान असं हडकल्याने झाले आणि बारीक बारीक रोप होतं. तर उपटीत आणि दोन्ही हातानं थोडं थोडं धरून उपटिलं. तर असं कांद्याचं रोप उपटून घेतलं आहे आणि आता जिथं आपलं रान नीट केले का नाही तिथं लावायचे.
चला
अगोदर ह्याला कट करावं लागेल आणि नंतर लावायचे.
चला का तू
चला तर आता आणि ह्या बघा आमच्या म्याऊ, म्हणजे शेतात पाऊल टाकलं का नाही की त्यांना वाटते आले आले त्यांना काहीतरी टाकावं.
जाऊ दे, जाऊ दे, ते पिचकारीला जाऊ दे.
आणि हे आहे आमच्या आबाचं शेत आणि असं झालेलं आहे करडं. आणि आपलं पण इकडं आमच्या इकडं भरपूर जणांनी ना करडं घेतलेलं आहे यंदा. हरभरं पण आहे, हरभरे पण खूप चांगले आले आहेत आणि त्याचबरोबर करड्याचं पण उत्पन्न चांगलं निघाले. तर इथं आणलेलं आहे बघा हे टोपलं. तर ह्या टोपल्याचं काय करायचं माहिती का, आपली वाफे तयार केलीत का नाही त्याच्यामध्ये एकदमच पैप जर चालू केला तर असं पाण्यानं खड्डा पडायला, त्याच्यामुळं मग आप्पांनी ना हे खराब झालेलं आपलं घरचं भाकरीची त्रुडी होती तर खराब झालेली आहे.
मला चपाती टाकाय आणलंय त्याला इकडं वरच्या आकड्यावर कशाला आणले?
तर हे पालथं टाकून किंवा त्याच्यामध्ये आपण नंतर ना दगडं टाकले आणि त्याच्यामध्ये पैप सोडला.
मार नको याला.
आणि मल्हारचं इकडं चालू आहे, मांजरला तर सोबत आणते, पार लांबून आकड्यापासून मांजरा येतात आमच्या इकडे इथपर्यंत.
इकडं बोलव, शू शू कर येत आता.
तर आणि त्यांच्या मागं बरोबर चल म्हणते आणि नंतर इथं आलं का नाही त्यांच्या मागं लागते, हानीते त्यांना, थोडं खेळते.
हाणल्या हाणल्या कशा येते ना, चालल्या त्या तिकडं.
तर हे ते त्याचं तेच चालू आहे. 2-3 मांजरासोबत आल्या होत्या आणि त्यांना उगाच हाणत होता. तर बघा आता रोप कट करायचं आणि वापे बनवलेत आपण कालच. तर त्या वाप्यामध्ये पाणी सोडायचं आणि कांदे असेच लावता येत नाहीत बरं का. तर कांद्याला ना भरपूर पाणी लागते, नाहीतर जर असेच आपण थोडे लावायचे म्हणलं तर पाण्याला ना हे चिटकते. तर बघा अशी कवळी कवळी पात निघत होती आणि तेच मग आम्ही कट केली, कारण धरायला पण नंतर बारीक बारीक कट केली तर निवळच धरता येत नाही, त्याच्यामुळे थोडे मोठाले मोठाले कट केले. आणि कांद्याची पात मस्त अशी दिसत होती, हिरवी हिरवीगार. तर ह्याचीच भाजी आता 2 दिवस तर सरत नाही आणि बाकीची उरलेली आपल्याला जे काय कोणाला देता येईल तेवढी देऊन टाकायची. आणि नंतर तर काय 2 दिवस चांगली राहते, यानंतर पिवळी पडायला चालू होती. तर चला आता सगळे कट करून घेतो कांदे.
आता पाणी थोडं आटू द्यावं लागेल ना.
आलं काय पाणी आता नाचा.
तर असं पाणी सोडलं होतं आणि नंतर सगळे वाफे हे करायचे, भरून घ्यायचे आणि नंतर त्याच्यामध्ये टोबायचं, जसं जसं कमी होईल तसं तसं. आणि ह्याचं काय केलं आहे, तुषारचं पाणी चालू केले, सौर ऊर्जेचं पाणी चालू केले. आणि इकडं आहेत आपले हे पण जोडलेले आहेत बरं का, गव्हामध्ये पाणी पण जोडलेलं आहे. तर तिकडून ठिबकचं पाणी येत होतं, तर लगेच मुलींचं मस्त पावसात भिजायचं काम चालू होतं. तर इकडं बघा त्या दुरडीचा वापर कसा करायचा आप्पा. तर दुरडीमध्ये असा खड्डा पडू नये म्हणून सगळे दगडं टाकले तर आणि त्याच्यामध्ये पाईप सोडला आहे, कारण एकाच जाग्यावर खड्डा होऊ नये म्हणून. आणि इकडं मल्हारची मस्त मस्त चालू आहे, इकडं पाणी मस्त चालू आहे. आणि शेतातलं वातावरण एकच नंबर असते बघा. एकतर असं प्रसन्न प्रसन्न वाटतंय. आणि आपला गहू जरा मागून पेरला होता तर छोटला छोटाला आहे. गव्हाच्या शेजारीच आपली तूर होती, तुरीचेच इथं आपण जागा करून चार असे वाफे केलेले आहेत. आणि बघा असं पूर्ण पाणी आटू दिलं आणि नंतर कांदे लावायला चालू केलं, कारण पाण्यात पण जास्त असं टोबलं तर लगेच वरी निघू लागलं. मग थोडं थोडं पाणी आटू दिलं आणि नंतर लावायला चालू केलं. तर इथलं नव्हतं आटलं, पण आम्ही मोठालं मोठालं रोप कट केलं तर ते एका सोयीनं दिसत होतं. आता हे पूर्ण पाणी आटले आणि 2-3 दिवसाला खूप छान दिसतात कांदे. तर सगळ्या मुलींना पण पाय भरून घेतलं आणि सगळ्यांनीच कामामध्ये मदत केली, त्याच्यामुळे आज कांदे सगळे लावायचे झाले.
वाफे लावलेत. अगोदर असं पाणी पूर्ण वाफा भरून घ्यावं लागायला आणि नंतर कांदे लावावं लागायले, तर कारण पुन्हा नंतर नुसती माती हाताला चिटकायली. तर चला आता शेवटचा वाफा राहिला आपला, सगळं पाणी भरून घेतलंय. आता ह्या चिखलामध्ये मस्त तुडवीत तुडवीत लावायचे कांदे.
इशू काय खायलीस?
पुरणाची पोळी आणते.
छान लागायली का आमटीन पोळी? तुझं काय चालू आहे रे मला? तर बघा झाले आपले सगळे कांदे लावायचे. तर असे 4 वाफे लावले. तर कुणी कुणी ना अशा सऱ्या करून पण लावते बरं का, अशा नागमोडी सऱ्या म्हणते तर तसे पण कांदे लावले जाते तर आणि असे पण कांदे लावते. तर हे लावले तर आता हे वाफ्यातले कांदे आहेत, हे पण छान पोकते तर. आणि 2 ते 3 बोटाचं अंतर ठेवलेलं आहे. आणि बघा असं मस्त आता आता दिवस मावळत आलाय आणि आता झालं आमचं काम झालं, कांदे लावायचं झालं. होतेत का नाही की वाटत होतं, पण मुलींनी आज शनिवार असल्यामुळे सगळ्याच आल्या आणि सगळ्यांनी मदत केली कामाला शेतातल्या. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. आणि सगळ्यांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये.